प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
नेताजी सुभाष विद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. मानवत येथे जून 21 रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त नेताजी सुभाष शिक्षण संस्थेच्या नेताजी सुभाष माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, नेताजी सुभाष प्राथमिक विद्यालयाच्या प्रांगणावर आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. यावेळी आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक सुनील बोरबणे, सूर्यप्रकाश तिवारी आणि स्वयंसेवक गोपाळ टोपे यांनी विद्यार्थ्यांना व शिक्षकांना योगाचे धडे दिले. कार्यक्रमाची सुरुवात विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय लाड, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक अनिल चव्हाण, विश्वनाथ बुधवंत, सदाशिव होगे, उद्धव हारकाळ, शिवराज नाईक यांच्या हस्ते नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. प्रशिक्षक सुनील बोरबणे, सूर्यप्रकाश तिवारी आणि गोपाळ टोपे यांनी विद्यालयातील मुलामुलींसह शिक्षकांना योगाचे विविध प्रकार शिकवले. याप्रसंगी विद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आयोजित योग शिबिरात सहभागी झाले होते.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.